श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्रत्येक वेळी पाणी पिताना फक्त हे शब्द बोला, न मागता करोडो रुपये तुम्हाला मिळतील. paise yenyasathi upay आहे, धन प्राप्तीचा उपाय आहे, laxmi praptiचा उपाय आहे. पाणी हे जल आहे, पाणी हे जीवन आहे. या पाण्याचा उपाय आपण आपल्या जीवनामध्ये करायचा आहे. गेल्या काही वर्षापूर्वी जपानमध्ये एक संशोधन झालेलं आहे, पाण्यावर एक थेरपी झालेली आहे. दोन ग्लास असे समोर ठेवलेले होते आणि दोन व्यक्ती अशा बाजूला बसवलेल्या होत्या. एका व्यक्तीच्या हातामध्ये एक ग्लास पाण्याने भरलेला ठेवलेला होता आणि दुसऱ्या व्यक्तीच्या हातामध्ये दुसरा पाण्याने भरलेला एक ग्लास दिलेला होता. एक व्यक्ती पॉझिटिव्ह विचार करणारा होता तर एक व्यक्ती निगेटिव्ह विचार करणारा होता आणि त्या दोघांनी त्या पाण्यामध्ये पाहून आपापल्या पद्धतीने विचार केला आणि त्याच्यानंतर जपानच्या सायंटिस्ट लोकांनी त्या पाण्याचा फोटो काढला. त्यांना असं आढळून आलं की पॉझिटिव्ह विचार करणारा जो व्यक्ती पाण्यात बघून पॉझिटिव्ह विचार करत होता त्या पाण्यामध्ये खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी आलेली त्यांना आढळलं. आणि जो निगेटिव्ह विचार करणारा जो व्यक्ती होता त्याने पाण्यामध्ये पाहून निगेटिव्ह विचार केलेला होता तर त्या पाण्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी आलेली त्यांना दिसली. तर ही थेरपी आपल्या प्राचीन काळापासून आपले ऋषीमुनी करत आहेत, साधू संत करत आहेत. अनेक वेळा अभिमंत्रित जल असं त्यांनी फेकलेलं आहे. तुम्ही रामायण, महाभारत याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मंत्र म्हणतात ऋषीमुनी आणि मंत्र म्हणून एखाद्याच्या अंगावर टाकतात, ते भस्म होतंय, ते पळून जातंय, आग लागती, असं तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल. तर अभिमंत्रित एक प्रकारे आपल्याला पाणीच करायचंय आणि या पाण्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर काय उपाय आहे तर मी तुम्हाला सांगतो. रोज तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही पाणी पिताय ना तर तुम्ही तुमच्या इष्टदेवावर, जे तुमचे स्वामी आहेत त्यांच्यावर तुम्ही प्रेम करताय, त्यांचं तुम्हाला ध्यान करायचंय. म्हणजे तुम्ही दुर्गा माता असेल, भोले बाबा असतील, गणपती बाप्पा असेल, दत्त महाराज असतील, स्वामी असतील, राम असतील, कृष्ण असतील, हनुमान असतील, तुम्ही कोणत्याही इष्टदेवाची भक्ती करताय ना त्यांचं ध्यान करायचंय, त्यांचं नामस्मरण करायचंय. काचेच्या ग्लासमध्ये किंवा कोणत्याही ग्लासमध्ये तुम्ही पाणी घेतलेलं असेल त्या पाण्यामध्ये तुम्हाला पाहायचंय, त्या इष्टदेवांचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि तुमची जी पण इच्छा असेल ना ती पाण्यात पाहून तुम्हाला बोलायची. बोलल्यानंतर बघा याचे रिझल्ट तुमच्या शरीरावर होतील. पॉझिटिव्ह विचार करून जर तुम्ही त्या पाण्यामध्ये बोलला किंवा तुम्ही असंही म्हटलं तरी चालेल की माझ्या अमक्या अमकी इच्छा आहे ती 10 दिवसामध्येच पूर्ण होणार आहे.
माझं अमकं अमकं काम होतं, स्वामींनी माझं पूर्ण केलं आणि ते काम कुठंच अडलं नाहीये, ते व्यवस्थित सुरळीत झालं. जर असं बोलून रोज जर पाणी तुम्ही पिताय तर बघा, तुमचं जे पुढं होणारे काम असेल त्याच्यामध्ये कोणतीच रुकावट येणार नाहीये. ते काम अगदी सहजपणे होऊन जाणार आहे आणि स्वामी राया तुम्हाला नक्कीच ताकद देणार आहेत. एक प्रकारे तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह विचार जाणार आहेत, पॉझिटिव्ह एनर्जी जाणार आहे. याचे परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहेत आणि शरीर तुमचं किंवा तुमची बुद्धिमत्ता अगदी तेज होणार आहे. तुम्हाला कोणत्या वेळेस कोणता निर्णय घ्यायचा आहे ते योग्य तुम्हाला समजणार आहे. कारण ज्याच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते किंवा पॉझिटिव्ह थॉट असतात तो व्यक्ती हमेशा सक्सेस होत असतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही छोटीशी थेरपी आहे, ही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पहा आणि याचा आनंद सगळ्यांनी जीवनामध्ये घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.